मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत जे आहे Nanded जिल्ह्याअंतर्गत जे आहे Apprentice ची भरती निघालेली आहे. ही Nanded या व्यतिरिक्त जे आहे अशाच प्रकारे एक जाहिरात जी आहे ही कुंभारगावसाठी सुद्धा निघालेली आहे. हे सुद्धा Nanded जिल्ह्याअंतर्गतची जाहिरात आहे, त्यामुळे जे आहे दोन्ही जाहिराती एकाच व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर सुरुवातीला जे आहे पण Nanded जिल्ह्याविषयी माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे येथे दिलेलं आहे कार्यकारी अभियंता संवासू विभाग एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्र जंगमवाडी परिसर Nanded अंतर्गत जे आहे दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे येत्या एका वर्षाच्या कालावधीसाठी जे आहे Apprentice ची भरती निघालेली आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. यामध्ये Nanded जिल्ह्यासाठी जे आहे जागा एकूण अठ्ठावीस रिक्त जागा आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे E zero five two zero two seven double zero three seventy two. तर यासाठी जे आहे शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान दहावी पास तसेच एन सी व्ही टी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये जो आहे I T I उत्तीर्ण असलेला पाहिजे. यामध्ये जे आहे मित्रांनो तुमची जी निवड आहे दहावी आणि I T आयच्या गुणांच्या सरासरीच्या आधारे तयार केली जाणार आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जे काही उमेदवार आहे त्यांना कागदपत्र पडताळणीकरिता जे आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे आहे वेबसाईटवरती प्र प्रकाशित केली जाईल. त्यानंतर जे आहे गुणवत्तेतील फक्त शंभर जागासाठी जे आहे म्हणजे शंभर उमेदवारांना जे आहे बोलावलं जाईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. म्हणजे एका जागेसाठी कमीत कमी तीन उमेदवारांना बोलावलं जाईल आणि त्यापैकी जे आहे उमेदवाराची निवड केली जाईल. यासाठी कार्यालयीन पत्त्यावरती तुम्हाला सकाळी अकरा वाजता जे आहे अंतिम निवडीसाठी जे आहे हजर राहावे लागेल. यासाठी जे आहे तुम्हाला ईमेलद्वारे सूचित केलं जाईल अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. तर त्यासाठी जे आहे तुम्हाला तुमचे ईमेल जे आहे वारंवार चेक करावे लागेल. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की विभागाच्या कार्यक्षेत्रातील उमेदवारांना यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. त्यामुळे जे काही Nanded जिल्ह्यातील उमेदवार असतील तर त्यांनी यासाठी जे आहे जरूर अप्लाय करायचं आहे. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की निवड झालेल्या उमेदवारांना जे आहे जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून वैद्यकीय दाखला देणे बंधनकारक राहील. त्यासाठी निवड झालेल्या प्रत्येक उमेदवारांना जे आहे पोलीस पाटील, मुख्याध्यापक, नगरसेवक, सरपंच यांच्या स्वाक्षरीचं जे आहे हे चारित्र्य प्रमाणपत्र नंतर सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही Nanded जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अशाच प्रकारची सेम जाहिरात आहे मित्रांनो, फक्त यामध्ये इस्टॅब्लिशमेंट I D आणि जागांच्या संख्येमध्ये थोडा बदल आहे. यामध्ये जे आहे ही जाहिरात आहे कुंभारगावसाठीची. तर यामध्ये जे आहे चारशे के व्ही ग्रहण केंद्र कुंभारगाव, तालुका लोहा, जिल्हा Nanded या अंतर्गत जे आहे यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक सतरा डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची यासाठीची सुद्धा शेवटची तारीख ही पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे.
यासाठीचे एकूण रिक्त जागा फक्त आठ आहे. यासाठीचं इस्टॅब्लिशमेंट I D दिलेला आहे E zero five two zero two seven zero one six one one. तर यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता जर तुम्ही Nanded जिल्ह्याच्या आसपासचे रहिवासी असाल तर. यामध्ये जे आहे सदर विभागाच्या कार्यक्षेत्रातील उमेदवारांना यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. बाकी मित्रांनो, जे काही डिटेल्स आहेत ती सर्व सेम आहे जे मी तुम्हाला Nanded च्या मूळ जाहिरातीसाठी सांगितली आहे त्यासाठीची सेम आहे मित्रांनो डिटेल, त्यामुळे जे आहे वारंवार रिपीट करत नाही. तुम्हाला या दोन्ही नोटिफिकेशन डाउनलोड करायचे असतील किंवा यासाठी अप्लाय करायचं असतील तर खाली डिस्क्रिप्शनला मी सेपरेटली लिंक प्रोव्हाइड करून दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी डायरेक्टली अप्लाय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.